आजेर परिपाठी अंतर्गत मग विषय घेल लेमेचू मित्र. मित्र हाय आपले ज आपण जर मित्र करायचा जे तर मरेपर्यंत मित्र आपण साथ निभाय चावच असं आपण मित्र के करेल चावचा. आणि की हानू कनरेच कनरेनच मित्र हानू रेनी पण घरमरेन पण आपल्या संपर्केम रेनच वनच मित्र करता. आणि मित्र हा मी एक गाणं निघलो म्हणजे की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा एक तू मित्र कर आरशासारखा. असं आपण मित्र क- करेन चावच की आपण आरशासारखा आपण प्रत्येक गोष्ट शेअर करायचा. आणि आपण आपण झाडे बी मित्र करायचा आणि मित्र हाय आणि मित्र हे आरशासारखं करायचा आणि आरशासारखं करायचा आणि मित्र आपलं साथ निभावचा. आपण जर एक मित्र बनाय तर आपण प्रत्येक गोष्टी शेअर करायचा आणि मित्र आपण भाऊ सारखं करायचा आणि आपण भाऊ बहीणच मानायचा आपले एक मित्रेनं आता जीव लग जीव लग मित्र आहे जायचं आपण. आणि झाड पण आपण जीव लगच मित्र आहे की नाही. संत तुकाराम कचनी वन वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे आम्हा भावंडे. हाय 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 आपले मित्र पण एकीन झाड पण आपण आपण प्रत्येक गोष्टी आपण झाडां पण शेअर करू सकायचा. असं आहे मित्र नातं राहतं. आणि जर आपण एक मित्राविषयी राग आगू तर आपण जिंदगी भर बोला बोला आणि आपण आणू केर छेरी आणि करेल छे. जर आपण मित्र ती आपण मित्र रिसावगी तर आपण बोला आणि पण आपण मित्र नष्ट मित्र जीवन नष्ट कोण आपण जे मित्र बनायचे वर जीवन सुखीच राहावं. पण आपण जिथे रिसाच आणि हो हाव मित्र जो काही मित्र रिसार होतो आणि हाव मित्र हरवर जिंदगी पूर्ण खराब आहे जावळे. आणि जर आपण मित्र आपण हृदय या फिर जिंदगी मित्र पण एक स्थान आपण हाव ओळखेंच्याच आणि मित्रेर मनेर वाते आपण ओळखलेलाचा. जर आपले बाजू शेजारी छोराच आपण मन ओळखानी पण पण आपण मनेर भावना सांभाळ सकाचा काही सांभाळ सकानी पण आपण असं मित्रच घेऊन पण आपण पूर्ण गोष्टी सांभाळ सकाचा अनुभव सकाचा असं आपण मित्राचा. आणि या मित्र तर घराच नाही, शिचारू मित्राचं, शिक्षक मित्राचं, मोठे मोठे नेता सुद्धा मैत्री राहतं. आणि मित्र मैत्रिणी एखादी लढाई गीत पण लढाई गीत कतरी मोठ लढाई जातो आपण घरे नाही पण हा लढाई चालवायचा. आणि आपण मित्र नातं समजेन चालचं वर अनुभव अनुभव लेन चालचा आणि प्रत्येक गोष्ट आपण शिकायचं. पण मित्र या नातेमध्ये पण आपण काहीतरी शिकेन चालचं. धन्यवाद.